नमस्कार. तीन सप्टेंबरची आडगाव या गावात एका वीस वर्षीय विवाहितेला एकाने माझ्याशी कॉलवर बोल असा इशारा करून तिचा विनयभंग केल्याची विशेष बातमी. आडगाव या गावातील एका वीस वर्षीय विवाहितेला गावातीलच एकाने माझ्याशी कॉलवर बोल असा इशारा केला, तेव्हा सदर विवाहितेने त्याबद्दलची माहिती तिच्या पतीला दिली आणि पतीने व त्यांच्या भावाने या तरुणाकडे विचारणा केली की तू वीस वर्षीय विवाहितेला असा इशारा का केला? तेव्हा या विचारल्याच्या रागातून तीन जणांनी मिळून विवाहितेच्या पतीला शिवीगाळ करून मारहाण केली आणि ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक दोन september सोमवार रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक तीन september मंगळवार रोजी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटाला तीन जणांविरुद्ध विनयभंगसह विविध कलमान्वये gunha दाखल करण्यात आला आहे.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
आडगाव या गावात एकवीस वर्षीय विवाहिता आपल्या पतीसह राहते. या विवाहितेला बघून प्रमोद उर्फ चेतन संतोष पाटील याने माझ्याशी मोबाईलवर बोल असा इशारा केला.
सदर विवाहितेने ही बाब तिच्या पतीला सांगितली. तेव्हा विवाहितेचा पती या तरुणाकडे विचारणा करायला गेला की तू माझ्या पत्नीला असा इशारा का केला? तेव्हा या विचारल्याच्या रागातून प्रमोद उर्फ चेतन संतोष पाटील तसेच राजेंद्र धोंडू पाटील आणि ज्ञानेश्वर राजेंद्र पाटील या तिघांनी विवाहितेच्या पतीला शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात तीन जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार उमेश महाजन करीत आहे.